नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला चेवरोलेटवाल्यांची पिटा LTमध्ये गाडी आहे. 2011चा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, AC आहे, इंटेरियर क्लीन अँड क्लीनमध्ये आहे, बघू शकताय तुम्ही. गाडीला लेदर सीट कुशन आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,20,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे 800 गाडी आहे, 2006-7चं मॉडेल आहे. 4 टायर गाडीला नवीन गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 45,000 रुपये ओनली. लोकेशन याचं असणार आहे गारगोटी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 99221044138 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. सोबत जी डिटेल्स कस्टमरने आपल्याला दिले आहे ती तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच्यावर संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आपल्याला मुल्लानी मोटर्स पंढरपूर यांच्याकडून आलेली आहे. स्विफ्ट डिझायर गाडी आहे, मॉडेल 2015चा आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पेपर गाडीचे ओके क्लिअर आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,50,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 95185466868 नंबर आहे. लोकेशन मुल्लानी मोटर्स पंढरपूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच्याचवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Pradip car news आपल्या चॅनलचं नाव आहे. नेक्स्ट गाडी आपल्याला मुल्लानी मोटर्स यांच्याकडून आलेली आहे. वेर्ना गाडी आहे, 1.6मध्ये, मॉडेल 2011चा आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,50,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर लोकेशन सेमच असणार आहे. मुल्लानी मोटर्स पंढरपूर, 951854668 नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. 2011चं मॉडेल आहे, 12व्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 35,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2 टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. पाठीमागचे 2 टायर्स 65%मध्ये आहेत. 6+1मध्ये गाडी आहे. LPG gas नाही आहे गाडीला. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,95,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्या आपण गाड्या आपल्या चॅनलवरती टाकत असतो, तर ते जी डिटेल्स सरांनी दिलेली असते तीच आपण याच्यामध्ये मेन्शन करत असतो. एक्स्ट्रा याच्यामध्ये काही ॲडिशनल काही केलेलं नसतं. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडूनच आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आलेली आहे. मॉडेल 2016च आहे. सातव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 48,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल LPGवरती गाडी आहे. LPG RCवरती नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला 60%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर. नंबर खाली व्हिडिओच्या दिलेलाच आहे. तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला नंबर दिसत दिसत असतो, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची सेलरो गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये आहे. 2021चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 27,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. CNG company fitting आहे. RC बुकवर नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला कंपनीचेच आहेत अजून. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग, चारही पॉवर विंडो आहे गाडीला. गाडीची प्राईस कोट केले आहे 5,90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केल्या जातील. 2021चं मॉडेल सेलरो आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नेक्स्ट गाडी MH 12 MF 0465 number आहे. वेर्ना 1.6 SX petrol वेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल 2015चं आहे. आठव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग इन्शुरन्स गाडीचा फुल आहे अप टू नोव्हेंबर 2023-24पर्यंत. गाडीचं रनिंग झालेलं आहे 61,000 किलोमीटर ओनली. कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. ऑटो क्लायमेट कंट्रोल AC गाडीला आहे. ऑल अलॉय व्हील गाडीला आहेत. ब्रँड न्यू टायर गाडीला बसवलं आहे. दोन एअरबॅग आहेत, प्लस ABS EBD system आहे. Reverse parking sensor with camera गाडीला आहे. ड्युअल की गाडीचे अवेलेबल असणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.